सर्वात मोठी पेशी कोणती? शहामृगाचे अंडे. त्याच्यानंतर प्रश्न एकविसावा, मानवी शरीरामध्ये लहान आतड्याची लांबी किती असते? उत्तर पाच ते सहा मीटर. पुढे घ्यायचं प्रश्न क्रमांक बावीस, सर्वात लांब पेशी कोणती? तर ती आहे अं, उत्तरामध्ये चेता पेशी. प्रश्न क्रमांक तेवीस, सर्वात लहान मानवी पेशी कोणती? उत्तर आहे शुक्राणू पेशी. प्रश्न चोवीस, पहिला शोधलेला विषाणू कोणता? उत्तर आहे टोबॅको मॉस्किटो व्हायरस. पुढे प्रश्न क्रमांक पंचवीस, प्राणीशास्त्र व जीवशास्त्र जनक कोणास म्हणतात? अरिस्टॉटल यांना म्हणतात. प्राण्याचे वर्गीकरण कोणत्या चार गटामध्ये केले जाते? तर पहा, प्राण्याचे वर्गीकरण चार गटात कसे केले जाते? जलचर म्हणजे जे पाण्यात राहणारे, भूचर म्हणजे जमिनीवर राहणारे, आणि उभचर नाही ते उभयचर म्हणजे पाण्यात आणि जमिनीवर राहणारे, आणि खेचर. पुढे घ्यायचा प्रश्न क्रमांक सत्तावीस, कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? तर प्राण्याचे म्हणायचं जर गेलं तर दोन प्राण्याचे म्हणता येईल. आपण इथं उत्तर टाकलं ब्ल्यू व्हेल, ब्ल्यू व्हेल मासा, त्याच्यानंतर जिराफाचं पण असतं. पुढे घ्यायचं जिराफ असेल तर ऑप्शन मध्ये जिराफ, ब्ल्यू व्हेल असेल तर ब्ल्यू व्हेल. पुढे घ्यायचं भूपृष्ठावरील सर्वात मोठे हृदय असलेला प्राणी कोणता? हृदय झाले ते तर जिराफ. कोणते? जिराफ. लैंगिक प्रजननाचे फलन, लैंगिक प्रजनन किती प्रकारे फलन होते? लैंगिक प्रजनन दोन प्रकारे होते, एक बाह्य फलन होते, एक आंतरफलन होते. पृष्ठभागावरील सर्वात पृष्ठभागावरील म्हणजे जर पाहायचं जर गेलं तर घनतेचे हृदय कोण्या प्राण्याचे? तर घोडा. प्रश्न क्रमांक एकतीस, क्लोनिंगद्वारे निर्मित पहिला सस्तन प्राणी कोणता? तर ती आहे डॉली मेंढी. क्लोनिंग केलेली भारतातली पहिली क्लोनिंग इंदिरा छावडा. क्लोनिंगचा प्रयोग मेंढीवर केला. जैवतंत्रज्ञानाचे जैव निर्मित पहिले औषध कोणते? इन्शुलिन. आणि पहिले नाही का इन्शुरन्स हे ज्याला शुगर आहे त्याला वापरले इन्शुरन्सचे इंजेक्शन देतात, पण पहिल्या काळामध्ये इन्शुरन्स घोड्याच्या अं, घोड्याच्या ह्याच्यापासून केलं जातं.
घोड्याच्या यकृतापासून मिळवलं जायचं आणि ते महाग स्वरूपाचं होतं, म्हणून ते इन्शुरन्स. पुढे सजीवातील पेशी सजीवातील सजीवातील पेशीचे महत्वाचे घटक कोणते? डीएनए आणि आर एन ए. काय रन झाले ते टायपिंग करताना मिस्टेक झालं थोडं, sorry. R N A. डीएनएचा फुल फॉर्म काय? Deoxy ribonucleic acid. आरएनएचा फुल फॉर्म काय? Ribosome nucleic acid. DNA मध्ये झालेल्या बदलामुळे कोणता रोग होतो? तर कर्करोग, म्युटेशन होतं. त्यांचं डीएनए फिंगरप्रिंट सेंटर कुठे आहे? तर उत्तर आहे डीएनए फिंगरप्रिंट सेंटर हैदराबाद या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर डीएनएचा शोध कोणी लावला? फ्रेडरिक मिशर यांनी लावला. डीएनए व आरएनए कशापासून बनतात? तर डीएनए आरएनए अणुपासून बनलेले असतात. पुढे घ्यायचं डीएनए एकोणचाळीस प्रश्न, गुणसूत्रे कशापासून बनतात? गुणसूत्रे हे डीएनए पासून बनतात. मानवी शरीरात किती गुणसूत्रे असतात? मानवी शरीरामध्ये छेचाळीस गुणसूत्रे असतात, त्याच्या तेवीस जोड्या असतात. एक जण जोडी कमी, एक जर गुणसूत्र माणसात जर कमी असेल तर त्याला डाऊन सिंड्रोम नावाचा रोग होतो. मानवी शरीरात किती गुणसूत्राचे जोडे असतात? तेवीस असतात. स्त्रियामध्ये गुणसूत्र कोणते गुणसूत्र असतात? तर एक्स एक्स. एक्स एक्स असेल तर मुलगी होते आणि पुरुषामध्ये कोणते गुणसूत्र असतात? ते एक्स वाय. आणि पुरुषामध्ये आणि एक्स वाय असेल तर मुलगा होते. तर एक लक्षामध्ये घ्या, मुलगा होणे किंवा मुलगी होणे कोणावर डिपेंड असते? तर पुरुषावर डिपेंड असते. एक्स एक्स गुणसूत्र मिळाले तर मुलगी होते आणि पुरुषाचा एक्स आणि पुरुषाचा एक्स गुणसूत्र एका जागी आला तर मुलगी होते आणि पुरुषाचा वाय आणि मुल स्त्रीचा वाय एक्स गुणसूत्र एका जागी आला तर काय होते? तर मुलगा होते. ठीक आहे. तर अशा पद्धत. तर अनुवंशिकतेचे जनक मेंडल. या मेंडलनी काय केलं होतं? वाटाण्याच्या दाण्यांवर प्रयोग केला होता. वाटाण्याचे दाणे पिवळ्या आणि हिरव्या रंगाचे घेतले होते. तर अनुवंशिकतेचा जनक कोणता? तर मेंडल हा शास्त्रज्ञ आहे. पुढे अनुवंशिकतेचा सिद्धांत कोणी मांडला? त्यांनीच मांडला, मेंडलनीच मांडला. मानवी शरीरात अवशेषांग कोणते? अवशेषांग म्हणजे काय? ज्याचा उपयोग होत नाही, जसं की दाढ आहे, त्याच्यानंतर आपल्या अपेंडिक्स आहे, त्याच्यानंतर माकड हाड आहे, अशक्त हाड आहे, कानाचा हाड आहे, हे याचा अवशेषांग, याचा उपयोगच होत नाही. आदिमानव कोणत्या वानरापासून निर्मी निर्माण झाला? तर एप वानरापासून निर्माण झाला आणि होमोसेपियन पासून. मानवाचे शास्त्रीय नाव काय? होमोसेपियन, सपियन झाले ते टायपिंग मध्ये समजून घ्या जावं. मानव हा कोणत्या प्राण्यापासून उत्क्रांत झाला? तर माकडापासून झाला. पिण्याच्या प्राण्यामध्ये फ्लोरीनचं प्रमाण किती पीपीएम असावं? तर झिरो पॉईंट आठ पीपीएम असावं. जर हे झिरो पॉईंट आठ पीपीएम पेक्षा जर कमी जर गेलं तर दाताला दंतफ्लोरिसिस नावाचा रोग होतो आणि दंतफ्लोरिसिस नावाचा रोग होऊन काय होते? दंतफ्लोरिसिस नावाचा रोग होऊन दातावर पांढऱ्या खडूसारखे डाग पडतात. ठीक आहे. फ्लोरीनच्या अभावामुळे कोणता आजार होतो? तर फ्लोरीनच्या अभावामुळे दंतफ्लोरिसिस हा रोग होतो. काय होतो? दंतफ्लोरिसिस. स्नायूला पेटके कोणत्या खनिज अभावामुळे येतात? सोडियमच्या अभावामुळे येतात. तांबेच्या खनिज अभावी कोणता आजार होतो? न्यूट्रोपेनिया अभाव होतो. मॉलिब्डेनमच्या अभावाने कोणता आजार होतो? तर तोंडाचा आणि ग्रसनीचा कॅन्सर होतो. हिवतापाचा अधिशयन काळ किती दिवसाचा आहे? चौदा ते पंधरा दिवसाचा आहे. हिवताप विरोधी महिना कधी सुरू होते? एक जून ते तीस जून रोजी. हिवताप विरोधी आठवडा कधी साजरा केला जातो? एक मे ते सात मे. राष्ट्रीय मलेरिया दिवस कधी साजरा केला जातो? पंचवीस एप्रिल. हिवताप व ताप हिवताप या आजारात तापमान किती अंश सेल्सिअस पर्यंत वाढते? एकेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत वाढते. आणि पुढचं एकसष्टवा प्रश्न, मानवी शरीरात नव्वद टक्के कॅल्शियम शरीरात कुठे असते? तर ते हाडामध्ये असते.
प्रश्न क्रमांक बासष्टवा, मॅग्नेशियम अभावाने कोणता आजार होतो? तर उत्तर आहे धनुर्वात. कार्बोदकांच्या चयापचयासाठी कोणते खनिज महत्वाची भूमिका बजावते? तर ते उत्तर आहे आयोडीन. प्रश्न क्रमांक चौसष्ट, गलगंड आजार हा बाजार झाले सॉरी गलगंड नियंत्रण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? तर गलगंड नियंत्रण कार्यक्रम एकोणीशे बासष्ट ला सुरू करण्यात आला. गलगंड हा आजार शरीरातील कंठस्थ ग्रंथीला होतो आणि कंठस्थ ग्रंथीला ॲडमचे आपल्याला म्हणतात त्याचा. ठीक आहे, पुढे काय, आयोडीन कमतरता आणि न्यूनता कार्यक्रम कधी सुरू करण्यात आला? इसवी सन एकोणीशे ब्याण्णव साली आयोडीन कमतरता आणि न्यूनता कार्यक्रम सुरू करण्यात आला. प्रश्न क्रमांक सहासष्टवा, मानवी शरीरात पंच्याहत्तर टक्के लोह कुठं असतं? तर मानवी शरीरात प्रश्न पंच्याहत्तर टक्के लोह हे रक्तात असतं. जो व्यक्ती जास्त कॉफी पितो त्याच्या रक्तामध्ये लोह शोषण्यात अडथळा निर्माण होत असतो. प्रश्न क्रमांक सदुसष्टवा, मानवी शरीरात किती ग्राम लोह असतं? तर ते तीन ते चार ग्राम लोह असतं. प्रश्न क्रमांक अडुसष्टवा, आयोडीनच्या कमतरतेमुळे शरीरात कुठे व्याधी निर्माण होतात? तर आयोडीनच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये कंठस्थ ग्रंथीमध्ये व्याधी निर्माण होतात. प्रश्न क्रमांक एकोणसत्तरवा, पचनानंतर प्रथिनांचे रूपांतर कुठे होते? तर उत्तर आहे अमिनो आम्लांमध्ये होते. प्रश्न क्रमांक सत्तर, जलोदर हा विकार कशाशी संबंधित आहे? तर शेवटचा प्रश्न आपला, तर जलोदर हा विकार पोटाशी संबंधित आहे. धन्यवाद. सत्तर प्रश्नाची सिरीज होती. आपण आज जे काही आहे बायोलॉजीला सुरुवात केलेली आहे जीवशास्त्राला, तर आपण आज इथे थांबू. धन्यवाद. पुढचा भाग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.